हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. आपल्या स्वामी भक्तांसाठी स्वामींचा प्रकट दिन किंवा स्वामींची पुण्यतिथी हे दोघी बरोबर आहेत. आता तुम्ही म्हणणार तर आपल्याला स्वामींची पुण्यतिथी साजरी करायची आहे. आता तसं बघितलं तर स्वामींची पुण्यतिथी साजरी करण्यासारखी नाही आहे, कारण त्या दिवशी स्वामींनी समाधी घेतली होती, त्यांचा देह त्यांनी त्या दिवशी सोडला होता. तर आपल्यासाठी हा खूप दुःखाचा दिवस आहे. परंतु स्वामी जरी आपल्यातनं गेले तरीसुद्धा त्यांचे उद्गार आहेत, हम गया नहीं हम जिंदा है. ते अजूनसुद्धा आपल्यासोबत आहेत. आपल्याला असंच वाटत असतं ना की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आहेतच ते सूक्ष्म रूपात आपल्यासोबत आहे. जेव्हा जेव्हा आपण त्यांना हाक मारतो तर ते आपल्यासमोर येत नाही, परंतु ते आपल्याला काहीतरी प्रचिती देत असतात. म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या रूपाने ते आपल्यासमोर येत असतात. आपल्याला फक्त ते संकेत ओळखायचे असतात. म्हणून स्वामी आपल्यासोबत अजूनसुद्धा आहेत. त्यासाठी आपल्याला स्वामींची पुण्यतिथी जसं आपण प्रकट दिन साजरा करतो तसं आपल्याला स्वामींची पुण्यतिथीसुद्धा साजरी करायची आहे. त्यांच्यासाठी या दिवशीसुद्धा या दिवशीसुद्धा आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, कारण स्वामी अजूनसुद्धा आपल्यासोबत आहेत, ते कधीच आपल्यातनं जाणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या स्वामी भक्तांना आपल्या स्वामींची पुण्यतिथी साजरी करायची. काही जास्त करायचं नाही आपल्याला स्वामींसाठी. स्वामींना काही लागत नव्हतं, साधे होते. त्यांना कशाचा म्हणजे त्यांना कशाचाच मोह नव्हता, ना कपड्यांचा मोह ना दागिन्यांचा मोह, त्यांना कसलाच मोह नव्हता. ते फक्त भक्तीचे भुकेले आहेत. आणि जेव्हा आपण स्वामींची भक्ती करतो तर त्यानंतर आपले ते दुःख दूर करत असतात. तर आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजे सव्वीस एप्रिलला शनिवारी आणि पारायण करायचं म्हणजे सात दिवसांचं गुरुचरित्र पारायण कसं करायचं यावर मी व्हिडिओ केलेला आहे. तर बऱ्याच जणांना ते शक्य नसेल तर एक दिवस हे पारायण कसं करू शकतो तो सुद्धा व्हिडिओ आपला झालेला आहे. परंतु आता आज मी तुम्हाला एक म्हणजे ज्यांना एक दिवस हे पारायण सुद्धा शक्य नाही करणं, अजिबात शक्य नाही, तर ते ही जी मी छोटीशी सेवा सांगणार आहे, अगदी म्हणजे छोटीशी दहा मिनिटाची ही सेवा आहे. ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. काही नियम नाही, काही अटी नाही, काहीच नाही. फक्त स्वामींसमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला ही सेवा कशी करायची, त्यांचा त्यांची पुण्यतिथी कशी साजरी करायची यावर मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता सकाळी उठल्यावर शुचिर्भूत व्हायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा. आता स्वामींचा अभिषेक कोणी करू शकतं? जर महिलांचे पिरियड्स आले तर तुमच्या घरात पुरुष मंडळी असतील त्यांना सांगा, किंवा कोणी दुसरं कोणी असेल, तुमची जाव, तुमची नणंद किंवा तुमची सासू असेल त्यांना सांगितलं तरी देखील चालेल. पण या दिवशी स्वामींचा अभिषेक नक्की करा.
आणि जर तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती नसेल, तुम्ही म्हणणार ताई माझ्याकडे स्वामींची मूर्ती नाही, तर या दिवशी मी तुम्हाला खरंच सांगेल तुम्ही स्वामींची मूर्ती आणा. छोटीशी का तुम्ही आणत नाही, पण स्वामींची मूर्ती आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा स्वामींची मूर्ती आपल्या घरात राहील तेव्हा स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात राहणार आहे. मूर्ती असल्यावर आपण त्यावर अभिषेक करू शकतो आणि फोटो असल्यावर आपल्याला अभिषेक करता येत नाही. अभिषेक ही सेवा खूप महत्त्वाची आहे. इतकं सुंदर वाटतं अभिषेक करताना, तुम्हाला काय सांगू मी. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी स्वामींचा अभिषेक करताना दाखवलेला आहे. तर स्वामींचा अभिषेक तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. स्वामींचा अभिषेक करत असताना तुम्ही केशरयुक्त अष्टगंध घ्या, त्याचं पाणी करा, त्याने तुम्ही स्वामींचा अभिषेक करू शकता. पंचामृत घ्या, गाईचं कच्चं दूध घ्या, मध घ्या, तुम्ही अशा पद्धतीने स्वामींचा अभिषेक करू शकतात. फुलांनी स्वामींचा अभिषेक करा, पाण्यात फुलांच्या पाकळ्या टाका, त्याने स्वामींचा अभिषेक करा. इतकं प्रसन्न वाटेल तुम्हाला अभिषेक केल्यानंतर. ते तुम्ही जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला कळणार आहे. तर मूर्ती तुम्ही नक्की आणा जर तुमच्याकडे नसेल तर, आणि स्वामींचा अभिषेक नक्की करा. तर अभिषेक झाल्यानंतर पुसा आणि पुसल्यानंतर तुम्हाला स्वामींना जे आवडतं हिना अत्तर ते तुम्हाला लावायचं आहे. स्वामींना कापसाने लावा किंवा हाताने लावा, जसं तुम्हाला शक्य होईल, किंवा फुलाने लावा. फुलावर थोडंसं अत्तर घ्या, स्वामींना अत्तर त्याने लावायचं आहे. आणि अत्तर लावून झाल्यानंतर स्वामींना जे काही तुम्हाला वस्त्र घालायचे असतील ते घाला, किंवा तुम्ही काही नवीन वस्त्र आणायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी आणू शकता किंवा आदल्या दिवशी आणू शकता. तर स्वामींना वस्त्र घाला छान आणि स्वामींची छान अशी साजरं संगीत पूजा करा. एक दिवस स्वामींसाठी आपण एवढं करू शकतो. एक दिवस एवढं केलं तर त्यानंतर स्वामी आपल्याला भरपूर काही देणार आहेत. आणि आपल्याला बघा, आपण मनुष्य योनी जन्म घेतलाय, आपल्याला सगळ्या गोष्टी हव्या असतात. म्हणजे देवाकडून सुद्धा जेव्हा आपण देवाचं काहीतरी करतो तर आपल्याला हवं असतं, पण काहीच गरज नसते मागायची. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तर स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. मागितलं किंवा नाही मागितलं तरीसुद्धा, आपण स्वामींकडून काही मागितलं किंवा नाही मागितलं तरीसुद्धा स्वामी आपल्याला देत असतात. स्वामींची कृपा आपल्यावर होत असते. तर धूप दीप लावायचा आणि त्यानंतर आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आरत्या दिलेल्या आहेत स्वामींच्या, तर त्या आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. सकाळ संध्याकाळ स्वामींच्या आरत्या करा आणि त्यानंतर स्वामींना जो तुम्हाला घरात शक्य असेल तो नैवेद्य करा, किंवा घेवड्याची भाजी केली तरी देखील चालेल. जसा तुम्हाला शक्य होईल सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवा. काही जास्त सांगितलं नाही मी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामींची पुण्यतिथी साजरी करायची आहे. आणि या दिवशी आवर्जून आवर्जून मी तुम्हाला सांगेल, या दिवशी केंद्रात नक्की जा, जायचा प्रयत्न करा. मी तर म्हणेल जाच, केंद्रात जाणं या दिवशी खूप गरजेचं आहे. तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन एक नारळ घेऊन जा, खडी साखर न्या आणि दोन अगरबत्त्या न्या. औदुंबर वृक्षाला तुम्हाला दोन अगरबत्त्या तिथे लावायच्या आहेत आणि औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारा. आणि अकरा प्रदक्षिणा मारत असताना जो स्क्रीनवर तुम्हाला मंत्र दिसत आहे तो मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा मारायची.
बस एवढंच करायचं आहे, काही जास्त आपल्याला करायचं नाही. आणि यथाशक्ती तुम्हाला शक्य असेल तर केंद्रात जाताना एक डझन दोन डझन तुम्हाला जसे शक्य होतील तसे तुम्हाला केळी न्यायची आहे, म्हणजे काहीतरी दान करायचं. या दिवशी दानाला सुद्धा तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. जर तुम्हाला असं कोणाला दान करणं शक्य नसेल तर केंद्रात केळी घेऊन जा, म्हणजे केळीचं वाटप करा. जेव्हा ती केळी तुम्ही नेणार तर तुमच्या हाताने ती केळी वाटली जाणार आहे आणि या पद्धतीने तुमचं ते दान होणार आहे. प्रत्येकाच्या वाट्याला तो प्रसाद येणार आहे आणि हे एक प्रकारचं दानच झालं. आणि बघा तुम्ही, म्हणजे जेव्हा तुम्ही तो प्रसाद देणार, कोणीतरी तो प्रसाद तो प्रसाद कोणीतरी खाणार आहे, काय सांगता येतं, म्हणजे स्वामींच्या रूपाने कोणीतरी यावं आणि तुमच्या हाताने तो प्रसाद खावा. तुमचा प्रसाद स्वामींनीच खाल्ला तर तर बघा तुम्ही, यापेक्षा आपण कोणती गोष्ट म्हणू शकतो की स्वामी माझ्यासोबत नाही, स्वामी आपल्यात नाही आहेत, स्वामी आपल्यातच आहेत, आपल्या मनात स्वामी आहेत. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. स्वामींसाठी एवढी गोष्ट तुम्ही नक्की करा. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला सकाळी, दुपारी, सायंकाळी जसं शक्य होईल तसं तुम्हाला एक स्वामींची छोटीशी दहा मिनिटाची पण अतिशय सुंदर प्रभावशाली सेवा करायची आहे. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र. फ्रंट कॅमेरामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, खूप खूप जास्त प्रभावशाली हे स्तोत्र आहे. या स्तोत्राचे मी तुम्हाला अनुभव काय सांगू, मला स्वतः याचे इतके सुंदर अनुभव आलेले आहेत. जेव्हापासून मी हे स्तोत्र पठण करायला सुरुवात केली, मी हे स्तोत्र गुरुवारपासून सुरू केलं पठण करायला, तर दररोज मी हे एक वेळा पठण करते. पण तुम्हाला या दिवशी हे स्तोत्र पाच वेळा पठण करायचं आहे. आता पाच वेळा पठण करायला काहीच वेळ लागणार नाही. एक वेळा पठण करायला फक्त दोन मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. पण तुम्हाला शक्य नसेल तर एक वेळा करा, पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही पाच वेळा याचं पठण करा, खूप म्हणजे खूप. आणि नसेल शक्य तर एक वेळा तरी करा, करा म्हणजे करा. आणि स्वामींचा अकरा माळी जप किंवा एक माळी जप तरी करा. आणि स्वामींचा तारक मंत्र एक वेळा किंवा अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे, किंवा त्याचं तीर्थ केलं तुम्ही घेतलं आणि तुमच्या घरातल्यांना तुमच्या घरातल्यांना पण प्राशन करायला दिलं तरी चालेल. अगदी म्हणजे छोटीशी मी तुम्हाला सेवा सांगितली, काही जास्त सांगितले नाही. तर ही सगळ्यांनी सेवा नक्की करा. आपल्या स्वामींसाठी आपल्याला एवढं करायचं म्हणजे करायचंच आहे. एवढा वेळ आपल्याला स्वामींसाठी काढायचाच आहे, कारण आपल्याला स्वामींनी भरपूर काही दिलेलं आहे, तर आपलं सुद्धा काहीतरी देणं लागतं. त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला ही गोष्ट करायची आहे. आपलं त्यांना काहीतरी देणं लागतं म्हणून आपल्याला त्यांच्यासाठी एवढं करायचं आहे. आपल्याला एवढं करायचं आहे, पण स्वामींनी आपल्याला एवढं दिलेलं आहे.
आणि देतातच ते नेहमी भक्ताला ते काही ना काही देत असतात. तर स्वामी भक्त हो, ही छोटीशी सेवा स्वामींची नक्की करा आणि केंद्रात जायचा नक्की प्रयत्न करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देईन, तर फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.